Hello everyone, स्वागत आहे तुमचं डॉली व्लॉग्स या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे संडे आणि आज Niyanshला सुट्टी होती आणि आज संडे असल्यामुळं मग आमचा प्लॅन झाला आहे, मम्मी पप्पांसोबत आम्ही चाललो आहे बाहेर. तर माझी आता सगळं काम आवरून तयारीसुद्धा झाली आहे आणि आता Niyanshची पण तयारी बाकी अजून, आंघोळ करून बसला आहे Niyansh. तर आता त्याला पण मी पटकन रेडी करते आणि मग फोन आला की आम्ही निघू. तर त्या दिवशी अन्नप्राशनचा व्लॉग मी पूर्ण मला काढता आला नाही, काही क्लिप्स काढल्या आहेत, तर त्या क्लिप्ससुद्धा मी या व्हिडिओमध्ये थोडेफार एक दोन आहेत त्यासुद्धा मी या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. तर व्हिडिओ व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि प्लीज सबस्क्राईब करा, फक्त व्लॉग बघून जाऊ नका, तर सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि खूप शेअर, लाईक आणि सपोर्ट करा. तर भेटूया थोड्या वेळातच. Niyansh पण आता रेडी झाला आहे आणि मी पण रेडी झाली आहे आणि आता आले आहे, तर आम्ही आता जातो. चल गुडू, लुसी आम्हाला बघते अशी. हो हो घेते, दोन मिनटं सायकल साईडला. हो जा लुसी, लुसी निकलेश, Niyansh इकडे बघ, आली, वरती ये, वरती ये लुसी, चल पटकन.
मम्मा ती येडी आहे म्हणतो, तिने दार उघडं ठेवलं होतं म्हणे.
तर गाईज आता आम्ही निघालो आहोत आणि <laughs> निघायच्या वेळेस लुसीने मला खूप त्रास दिला. दार उघडला तेव्हा ती लगेच बाहेर पळून गेली, खा खाली गेली, बरं सारी गेट बंद होता, खाली गेली आणि मी पण तिच्या पाठीमागे गेले, पण वरती आल्यावर परत ती टेरेसवर गेली. असं तिने मला दोन ते तीन वेळा वेड्यात काढलं आणि फायनली मग मी तिला घरात लॉक करून मग आलो आम्ही. आता आम्ही निघालोय आणि बाहेर पाऊस चालू आहे, तर बघू आता मला जायला किती वेळ लागतो.
फ्रूट घ्यायला,
आम्ही थोडंसं खाऊ घेण्यासाठी थांबलोय, त्यांच्यासाठी
फ्रूट वगैरे.
फ्रूट घेतोय आम्ही. तर मग बघू आता आम्हाला जायला किती वेळ लागतो आणि रस्त्यात अजून किती पाऊस लागतो. तर आम्ही येत तिकडनं येताना आम्हाला हा छान मेंढरांचा कळप दिसला. आजकाल असा कळप आपल्याला बघायला मिळत नाही. तर आम्ही येत असताना ॲक्च्युली एक प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्हाला जाऊन लगेच दहा एक मिनटात बसलो असेल आम्ही आणि आम्हाला परत यावं लागलं. तर येताना आम्हाला हा मेंढरांचा सुंदर कळप दिसला. आजकाल हा कळप आपल्याला बघायला मिळत नाही, तर बघून छान वाटलं हा कळप. तर आता आम्ही आलो आहे घरी. जेवढ्या स्पीडनी गेलो तेवढ्या स्पीडनी परत रिटर्न आलो.
तर ॲक्च्युली चावीने सगळा घोळ केला. मम्मीने चावी घरी ठेवलीच नव्हती, विसरून गेली होती ती ठेवायला. तर मग गेलो आम्ही, चहा घेतला आणि लगेच आलो. तिकडचं काही मला घेता पण आलं नाही क्लिप. आणि आता घरी आलोय. जोएल आलो होतं पुण्यावरून, येणार होतं चार वाजेला. आणि मम्मीने काही चा घरी चावी ठेवली नाही आणि पाऊस पडत असल्यामुळं त्याला काही दुसरं ऑप्शन पण नव्हतं, म्हणून मग आम्ही लगेच निघालो तिकडनं. तर आता आम्ही येऊन पोचलोय घरी, तो पण आलाय. तर बघूया आता काय म्हणतो तो.
बरोबर.
<laughs>
जोएल करतोय चिडचिड, मम्मी विसरली.
तर काही मी तर खूप हसले, आमचं कन्व्हर्सेशन खूप कॉमेडी चालू होतं आणि मी तर खूप हसले, कारण की मम्मीला खूप दिवसाची इच्छा होती जाण्याची आणि जाऊन जाऊन
आता तर गेलो होतो आम्ही चार वाजता तीन वाजता.
जा आता परत जा आता, आता झालं,
परत लगेच आलो, म्हणून मम्मी खूप <laughs> सॅड.
हम्म.
आता काय नाही.
ठेवून जायचं.
पण पप्पा मी हिला म्हंटल होतं खाली माझी चावी ठेवून जा, इथं काय काम होतं?
पण मग निघताना पाऊस होता तर आठवण नव्हती ना.
तू पुण्याला जाताना तुझी चावी तुझ्या बॅगेत ठेवायची ना,
ही होटल काय सारखं नाही की हिला लय हिंडायचं वेड लागलं.
घरात बसू बसू माणूस फार बोर होत.
त्यामुळं आमचा सगळा घोळ झालाय.
हा, नुसतं चहा पेलो. बिचारे किती आग्रह करत होते, थांबा मामी, थांबा मामा.
हम्म, व्लॉग पण काढला बा तिकडं.
मम्मा, मम्मा, मी चहा नाही पिलाय बरं का, मला प्यायचंय.
व्लॉग कुठं काहीच काढायला मिळालं नाही मला, पण नाही आता आम्ही पिऊन आलो चहा.
जा ना मग आता
हा, पण मी नाही पिलाय.
हम्म, बाकी
हा?
इकडे नाही आम्ही बघ कसं फिरायला गेलो तो.
कुठं?
हा, चांगलं होतं का?
गाईस, आता आम्ही चाललोय घरी. आता आम्हाला बाबा सोडायला येणार आहे. इथं सीट लावताय बाबा. लाईट का नाही लावली होती अम्मा?
आलो आलो. तर आत्ताच मी आले आहे माझ्या मम्मीकडून घरी आणि आता घरी आल्यावर जेवण काय बनवायचं हा विचार माझा चालू आहे. तर बघते आता निखलेशला विचारून निखलेशचं काय म्हणणं आहे ते, आणि मग बोलो बनवणार. आज काही स्पेशल नाही आहे, संडे असला तरी आज काही हलकं फुलकंच मी बनवणार आहे, किंवा मग बघू निखलेश काय बोलणार आहे. नॉनव्हेज तर काय बनवणार नाही आहे मी, तर बघूयात आता निखलेश काय म्हण बोलतो आणि विचारून मग बघते, मग बनवते.
मम्मा का नो सिग्नल.
भेटूयात आपण थोड्या वेळात. तर असं केलं होतं अन्नप्राशनचं डेकोरेशन, जे घरच्या घरीच केलेलं होतं आणि छान सुंदर केलेलं होतं. किट्टू या फ्रॉकमध्ये खूप छान गोड परीसारखी दिसत होती, पण किट्टूचं काही रडणं थांबतच नव्हतं. किट्टूला काय झालं होतं काय माहिती काहीच. तर किट्टू खूप रडत होती आणि तिला बघू आता काय तिचं काय म्हणणं आहे तरी.
किट्टू कंटिन्युअसली रडत होती, दोन तासापासून किट्टू रडत होती. आणि किट्टूला जो फ्रॉक घातला होता तो असं वाटतं की तिला त्याची मागची चेन टोचत होती, म्हणून मग चिट किट्टू कंटिन्युअसली रडत होती आणि त्यामुळे मग तिचा फ्रॉक पण चेंज केला, पण तरीही तिचं काय रडणं थांबत नव्हतं. तिला झोप आली होती की काय होत होतं काय कळत नव्हतं, पण मग आम्ही तिचा फ्रॉक चेंज केला, पण तरीही रडत असल्यामुळे मग आम्ही शेवटी तिला झोपवलं. आणि मग झोपल्यानंतर मग किट किट्टू थोडीशी फ्रेश झाली. झोपून उठल्यानंतर मग किट्टू थोडीशी फ्रेश झाली आणि छान बसली. मग त्याच्यानंतर आम्ही पुढचा कार्यक्रम सुरू केला आणि ती छान बसून होती पूर्ण वेळ. मग छान तिने खीर वगैरे खाल्ली आणि छान मग कार्यक्रम झाला, पण खूप उशीर झाला होता कारण की किट्टू झोपली पण होती एक ते दोन तास.
हा हो, असं कसं
तीन चार पाच फूट खाल्ले. पाहून झाली.
जाऊ द्या.
अन्नप्राशनच्या दिवशी किट्टूच्या मम्मीचा म्हणजे माझ्या लहान नंदेचा पण बर्थडे होता, तर मग आम्ही बर्थडे केक पण कापला आणि मग त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं. तर खूप उशीर झाला असल्यामुळे मग मला काही पुढच्या क्लिप्स घेता आल्या नाही. तर कसं वाटलं तुम्हाला हा अन्नप्राशनची छोटीशी क्लिप नक्की सांगा. तर आता मी बनवत आहे भात, चपाती आणि बेसन. बेसन ही मी नंतर निकलेश आल्यावर बनवणार आहे, कारण की निकलेश यायला वेळ आहे आणि मी पातळ बेसन बनवणार आहे. तर मग मी आता बनवते. आता वाजले आहेत आठ वाजले आहेत. मी भात आणि चपात्या करून ठेवणार आहे, बेसनची पण पूर्ण तयारी करून ठेवणार आहे, पण मी बेसन नंतर निकलेश आल्यावर गरम गरम बनवणार आहे, कारण की बेसन हे गरमच चांगलं लागतं जसं तुम्हाला माहिती आहे. तर आता मी घेते पटकन बनवायला आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर माझं भात आणि चपात्या मगाशीच झाल्या होत्या जसं मी तुम्हाला सांगितलं, आणि बेसनची मी पूर्ण तयारी करून ठेवली होती. तर निकलेश पण ऑन the way आहे आणि मी मग बनवून ठेवलं आहे, म्हणजे बनते बेसन. तर मग माझं झालं आहे आणि आता निकलेश आल्यावर आम्ही जेवण करू, कारण की निकलेश पण सकाळपासूनच गेलेले होते. तर मग आल्यावर आम्ही जेवण करू. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा हा छोटासा व्लॉग आणि नक्की सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.